मी शैलेश बिराजदार.
नमस्कार, मी सोनाली चहाकर.
आम्ही दोघे मिळून सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपले संस्थेचे संस्थापक माननीय Rahul Deshmukh सर यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसासाठी आपण एकत्र आलेलो आहोत.
हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समिंदराची माया. मोरया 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 मोरया.
नार नटखट नटखट अवघड नवऱ्याची कन्ये काठी मुखड्याची अशी दचकत ओरडत फुलवत आले मी नाजूक उंबरहाटी बाल नजरेत दाखवूनी उतरली सुंदरा. लाज रंगीर झेलुनी साज शृंगार देऊनी सूर तालात मिरवूनी आले तारांगणी.
वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन, वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन. प्रेमाने जपले जे काही, शिंपले हृदयी ते मर्म. प्रेमाने जपले जे काही, शिंपले हृदयी ते मर्म. प्रकाशमय दीपस्तंभ, गौरवशाली केले कर्म. तुमच्या गुणांनी कोमल मनानी, तुमच्या गुणांनी कोमल मनानी केले सत्कार्याचे सिंचन. वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन, वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन, वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन, वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन. तुमच्या या पाऊल खुणांवर आम्हा दिसे सन्मार्ग, सहवास लाभो सदैव, तयातच सामावे स्वर्ग. सुखाच्या या राशी सदा तुमच्या पाशी, सुखाच्या या राशी सदा तुमच्या पाशी, हीच मनीषा निरंतर. वाढदिवसाचे अभीष्ट चिंतन, वाढदिवसाचे अभीष्ट चिंतन. प्रेमापरी बरसावे, सुवर्णापरी दरवळावे, ताऱ्यांपरी उजळूनी तुम्ही शतायुषी व्हावे. हार्दिक शुभेच्छा तुम्हाला या आमच्या, हार्दिक शुभेच्छा तुम्हाला या आमच्या, प्रेरणादायी हे जीवन. वाढदिवसाचे अभीष्ट चिंतन, वाढदिवसाचे अभीष्ट चिंतन, वाढदिवसाचे अभीष्ट चिंतन, वाढदिवसाचे अभीष्ट चिंतन.
अ, वाढदिवसाच्या राहुल सरांना खूप खूप शुभेच्छा सर. गाणं जेव्हा मराठीमध्ये तुम्ही बघितलं अभिष्ट चिंतन किंवा वेगवेगळे असे वेगवेगळे शब्द होते, म्हणजे जे गाणं जेव्हा आम्ही ऐकलं तेव्हा ते पाठ कसं करायचं यापेक्षा हे गाणं राहुल सरांच्या कर्तृत्वाला एकदम साजेसं आहे, यामुळे आम्ही ते पाठ केलं. मी माझ्या वडिलांचा बर्थडे कधीच नाही बघितला, पण आज खूप छान वाटतंय मला. मला असं वाटतंय की मी आज तुमच्यामध्ये माझे वडील आहेत म्हणून मी आज खूप खूप म्हणजे खूप आनंदी आहे. Thank you.
नमस्ते सर्वांना. सर्वप्रथम अ, खरं तर सरांचा अ, वाढदिवस म्हणजे खूप उत्साहाचा कार्यक्रम आमच्यासाठी. खरं तर आम्ही भाग्यवान आहात. खरं तर अ, माणूस रूपामध्ये तुम्ही अ, देव देवरूपामध्येच अ, अ, अवतरलात असं मला वाटतं.
सर त्यांच्या आयुष्यातला सर्वात जास्त वेळ आपल्या संस्थेत घालवतात, आपल्या मुलांच्या अडचणीसाठी झटत असतात. आपल्याला दोन वेळचं जेवण मिळतं, नाश्ता मिळतो, राहण्याची सोय होते, फॅन वगैरे सगळ्या सुविधा मोफत मिळतात. सर यांची भूमिका आमच्या जीवनात खूप महत्त्वाची आहे. सरांचा स्वभाव याबद्दल जर बोलायचं म्हणलं, सरांचा स्वभाव असा वेळोवेळी बदलत असतो. कधी शिक्षक होतात, कधी मग अचानक म्हणजे कधी हॉस्टेलमध्ये असले की मित्र होतात, अगदी खांद्यावर हात टाकून भेटणारे, आणि कधी मग असा जर मूड आला तर प्रशासकाच्या भूमिकेत येतात ते कधी कधी चांगल्या.
मला असं वाटतं की सर, महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये एकमेव संस्था इतकी छान आहे की पूर्ण आपल्या परिवार किंवा मग घर घराची कमी वाटतच नाही आहे. आईवडिलांसारखी काळजी घेणारे सर आणि मॅम आहेत. फक्त आम्ही फॉर्मॅलिटी म्हणून सर आणि मॅडम म्हणतोय, पण खरंच खूप छान वाटतं. इत इथं शिकून गेलेला मुलगा त्याच्या आयुष्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही, हे मी इथं आल्यापासून हे जा अनुभवलं आहे.
आणि आपले बरेचसे विद्यार्थी आज पासआउट होऊन वेगवेगळ्या पोस्टवर काम करत आहेत. वेगवेगळे क्लासेस असतील किंवा तुम्हाला कुठला विषय कमी वाटत असेल तर सरांना सांगून त्याचे क्लासेस तुम्ही लावून घेऊ शकता. सर कधीही नाही म्हणणार नाही याची मला खात्री आहे.
सर, आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये जेव्हा हे आपले पोरं एक्झाम देऊन कधी जर रिझल्ट त्यांच्या पक्षात नाही आला तर निराश वगैरे होतात. सर मीटिंगमध्ये अ, सगळ्यांना एकदम मोटिवेट असं मोटिवेट करतात, त्यांनी निराशेच्या गर्तेतून बाहेर यावे म्हणून. त्यामुळे कोणी पण जर निराश असेल तर तो पुन्हा नव्याने तयारीला लागेल आणि नव्याने यशस्वी होईल.
राहुल सर आपल्या सर्वांसाठी देव आहे आणि त्या देवाकडनं आपल्याला काहीतरी घ्यायचंय.
आणि कुटुंब म्हटलं की आम्ही इथे यायचो, म्हणजे ती जी एक फॅमिलीची कमी प्रत्येक वेळेस भासत होती ती सरांनी मॅमनी प्रत्येक वेळेस फुलफिल केली आमची. खूप मोठे स्पीकर जे असतात, मोटिवेशनल स्पीकर, ते येतात, बोलतात, असं वागा तसं वागा. मी म्हणेन तुम्ही कुणाला ऐकण्यापेक्षा फक्त सरांना ऑब्झर्व करा.
केक कट करण्यासाठी राहुल सरांना विनंती करतो.
मला पुरस्काराच्या निमित्तानं वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळे चॅनल्स कोणी बोलवतात आणि तिथे अशा प्रकारची फुलांची बरसात होते, ते समजू शकतो, ते होतं. पण आपल्याच संस्थेच्या प्रांगणामध्ये तुम्ही आज ज्या पद्धतीनं या सगळ्या सोहळ्याचं आयोजन केलं ते खरंच कायमस्वरूपी स्मरणात राहण्यासारखं आहे मित्रांनो. आपल्या सगळ्यांसमवेत जीवनाची ही वाट पुढे चालत असताना मित्रांनो, मला असं वाटतं की जगातला सर्वाधिक श्रीमंत माणूस मी आहे, कारण आपण सगळ्यांनी खूप प्रेम मला दिलं. तुम्ही दिलेलं प्रेम हीच माझ्यासाठी खऱ्या अर्थानं ऊर्जा आहे, कारण त्यामुळेच मी आपल्या सगळ्यांसाठी नवनवीन उपक्रम हाती घेणं, ते यशस्वी करणं याच्यासाठी धडपडत राहिलेलो आहे.